नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस VM YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना, नवीन विश्लेषण. आपला माणूस VM च्या सर्व प्रेक्षकांना आजच्या तारखेच्या शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज एक विषय आपल्याकडे आलाय, तो म्हणजे शिवपुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांवर एका ज्याची लायकी नसणाऱ्या व्यक्तीच्या कॉन्ट्रोवर्शियलचा विषय. त्या व्यक्तीचं नाव आहे, शॉर्टमध्ये KRK बोलतात त्याला, आणि मोठं नाव आपण जर केलं तर त्याचं नाव आहे कमाल आर खान. त्याने त्याच्या एक्स अकाउंटवरून म्हणजेच ट्विटर अकाउंटवरून एक आक्षेपार्ह पोस्ट केली आहे. त्याच्यानंतर गदारोळ उठलाय, तर त्याबद्दलच आपण बोलणार आहोत. तर मी YouTube content creator Vineet More, आपला माणूस VM YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. तर विषय असा की कमाल आर खान याने कदाचित छावा चित्रपट बघितला असेल आणि त्याच्यानंतर त्याच्या पोटात पोटशूळ उठला. पोटशूळ उठल्यानंतर त्याने भरगच्च अशी त्याच्या एक्स अकाउंटवर पोस्ट शेअर केली, जी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह आहे आणि अपमानास्पद आहे. आणि जर ही पोस्ट अपमानास्पद आहे तर एखादा शिवभक्त किंवा शिवपाई हे सहन करू शकतो का? तर मुळीच नाही. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे मुघलांशी किती चांगले संबंध आहेत हे तो त्याच्या आक्षेपार्ह ट्विटमध्ये सांगतो. त्याचे दिलेर खानाशी कसे संबंध आहेत संभाजी महाराजांचे हे सांगतो, पण हे कधीच सांगत नाही की हा शिवाजी महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजकारणाचा भाग होता. नेहमी मुघल चुकीचा इतिहास सांगतात आणि आपल्याकडे देखील असे काही लोक आहेत जे स्वतःला संभाजी महाराजांचे भक्त बोलतात आणि स्वतःची संस्था चालवतात. त्या संस्थेचं नाव आहे संभाजी ब्रिगेड. त्यांचा जो मुस्लिम मावळ्यांचा आकडा आहे तो पहिला 57% होता आणि आत्ता तर अक्षरशः 99%. पण खरंच शिवाजी महाराजांच्या सैन्यात किंवा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या सैन्यात इतके टक्के मुसलमान होते का, मुस्लिम होते का? कारण असं बोलतात की प्रमुख पद जे होतं ते मुस्लिमांकडे होतं किंवा मुस्लिम मावळ्यांकडे होतं त्यांच्या भाषेमध्ये. पण खरंच होतं का? तर अजिबात नाही. महाराजांनी अशी महत्वाची कामं, जबाबदारीची कामं ही मुस्लिम त्यांच्या सोकॉल्ड मुस्लिम मावळ्यांकडे नव्हती दिलेली. तर महाराजांनी इतका विश्वास नव्हता, असेल पण तो एखादा असू शकतो, पण महत्वाचे प्रमुख पद महाराज कधीच देणार नाही, कधीच शक्य नाही. आणि त्यांच्यातलाच हा एक माणूस येतो आणि सांगतो संभाजी महाराज मुघलांना मिळालेले नव्हते. मुघलांना मिळालेले नव्हते तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे मुघलांशी जे संबंध होते त्यांचे, तिकडे काय चाललंय, त्यांच्याकडे काय चाललंय हे आपल्याला कळावं म्हणून हा एक राजकारणाचा भाग असू शकतो. पण त्यामुळे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे मुघलांना मिळू शकतात असं कधीच शक्य नाही. दुसरी गोष्ट, आपल्या लाडक्या बापाला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना अग्निसुद्धा देण्याचं त्यांना कर्तव्य पार पाडता आलं नाही, तर का? घरातल्या पॉलिटिक्समुळे, राजकारणामुळे छत्रपती शिवाजी महाराजांवर देखील विषप्रयोग करण्यात आला आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर देखील विष प्रयोग करण्यात आला. आणि त्याच विष प्रयोगामुळे शिवाजी महाराज आजारी पडले, त्यांना ज्वर झाला आणि त्यांना देवाज्ञा झाली. त्यांना त्या खोटी म्हणजे बातमी सुद्धा पसरून दिली नाही की तुमचे वडील आहेत, ह्या जगात नाही आहेत. इतकं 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 कष्ट धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या वाटेला आलं आणि इतकं होऊनही त्यांच्यावर बदनामी केली जाते. ते रंगेल होते, रगेल होते, बाई वेडे होते, दारू पियाचे. इतका चुकीचा इतिहास लोकांमध्ये पसरवला जातो आणि त्यांचं बलिदान हे नष्ट करण्याचं जे षडयंत्र आहे ते केलं जातं. अष्टप्रधान मंडळातल्या लोकांच्या त्या कटकारस्थानामुळे संभाजी महाराजांवर नेहमी असे प्रयोग करण्यात आले. त्यांना गादीवर हटवण्यासाठी राजकारण करण्यात आलं आणि त्याच्यामुळेच तसंच गणोजी शिर्के म्हणजे त्यांचा सख्खा मेहुणा याने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यात यावं त्यासाठी मोहीम आखली होती. म्हणजे तो मुघलांना जाऊन मिळालेला होता. त्यांनी आपल्या बहिणीच्या कुंकवाचा देखील विचार केला नाही, ते केवळ आणि केवळ त्यांच्या वतनासाठी, वतनाच्या महत्वाकांक्षेसाठी. त्यामुळेच तुम्ही जर संगमेश्वरला गेलात, शृंगारपूरला गेलात तर शिर्के हे अजिबात तुम्हाला दिसणार नाहीत, कारण त्यांना तेव्हाच पळवलं होतं. म्हणजे आपली जी गद्दारी आहे ही आपल्याच माणसांकडूनच झालेली आहे हे विसरता कामा नये. आणि अजून सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रातून होत असते आणि त्यामुळेच आपल्याला देखील पुढे जाताना प्रॉब्लेम येत असतात. तसंच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना वर जो आत्ता आरोप त्याने केला कमाल आर खान यांनी, हा अत्यंत चुकीचा आहे, इतिहासाचा अभ्यास न केल्यामुळे आहे आणि ह्यांच्याकडून याच इतिहासाची आपल्याला अपेक्षा आहे.
आणि जेव्हा असे ट्विट केले जातात किंवा असा विरोध केला जातो तेव्हा आपलं काम काय आहे, आपलं कर्तव्य काय? तर आपलं कर्तव्य असं आहे की आपण इतिहास त्यांना समजवावा आणि जर इतिहास समजत नसेल तर त्यांना कडाडून विरोध करावा. त्यामुळेच हे गोष्ट थांबणार आहे आणि आपलं कार्य सुरू राहणार आहे. संभाजी महाराजांचा सांगण्यात आलेला जो इतिहास आहे तो अत्यंत चुकीचा आहे. तो एक राजकारणाचा भाग होता, म्हणून त्यांनी मुघलांशी जे संबंध होते ते ठेवले होते. घरात जे पॉलिटिक्स होते, घरात जे राजकारण होतंय, त्यांच्यावर त्यांना मारण्याचा जो कट होतोय हा देखील औरंगजेबाच्या मुलाकडून त्यांना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना समजत होता आणि ह्याचाच त्यांनी न्याय निवाडा केला आणि जे अष्टप्रधान मंडळातले होते ज्यांनी फितुरी केली होती त्यांना हत्तीच्या पायदळी दिले. आणि इतका इतका चांगला कर्तव्यदक्ष राजा असून सुद्धा तो बैलवेडा असू शकतो का किंवा चुकीचं काम करू शकतो का, हे आपण एक शिवशंभू पाईक म्हणून ठरवणं गरजेचं आहे. आणि जर आपल्याला विरोध करायचा असेल, कडाडून विरोध करा, सोशल मीडियाच्या माध्यमातून विरोध करा, पण विरोध करा, आपल्या राजासाठी करा, आपल्या चांगले विचार लोकांना घडवण्यासाठी करा, तरच आणि तरच आपला देश सुधरेल, आपला समाज सुधरेल, आपलं राष्ट्र सुधरेल. आणि एकमेकाच्या जातीवरून भांडण्यापेक्षा आपण आपलं कर्म काय हे बघणं गरजेचं आहे. एवढंच बोलतो आणि मी थांबतो. असं असेच नवनवीन विषय, नवकींच्या मुलाखती, नवनवीन विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.